नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कॉलेजमधून मित्रपरिवारानं निरोप दिला, मात्र वर्षाने घेतला जगाचा निरोप. परंडा येथील शिंदे कॉलेजमध्ये घडली दुर्दैवी घटना. निरोप समारंभात बोलता बोलता हृदयविकाराच्या धक्क्याने झाले वर्षाचे निधन. या दुःखद घटनेमुळे सर्वत्र हळहळ. या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील रागे शिंदे महाविद्यालयातील बी एस सीची विद्यार्थिनी वर्षा भारत खरात हिला कॉलेजमधील विद्यार्थिनी यांनी कार्यक्रम घेऊन निरोप दिला, मात्र वर्षा हिने निरोप कार्यक्रमामध्ये बोलता बोलता जगाचा निरोप घेतलाय. वर्षाचा हृदयविकाराने कॉलेजमध्ये निधन झालं. ही दुर्दैवी घटना शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी घडली. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. वर्षा खरात ही माढा तालुक्यातील नाडी येथील होती. दहावी नंतर वर्षानं परंडा येथील रागे शिंदे महाविद्यालयात अकरावीमध्ये प्रवेश घेतला होता. बी एस सी केल्यानंतर कॉलेजमधील विद्यार्थी मित्र परिवाराकडून निरोप देण्यासाठी कार्यक्रम घेण्यात आला होता. या निरोप कार्यक्रमात वर्षाने आपल्या मित्रपरिवाराशी संवाद साधत असताना तिला हृदयविकाराचा धक्का बसल्याने वर्षा बोलता बोलता कोसळली व तिने जगाचा निरोप घेतलाय. वर्षाला लहानपणापासून हृदयाचा त्रास होता, त्यामुळे तिच्यावर पंधरा वर्षापूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली होती, अशी माहिती तिचे वडील भारत खरात यांनी दिली आहे. जड अंतकरणानं वर्षाला कॉलेजमधून अखेरचा निरोप देण्यात आला. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.